अब गुलामी की जंजीर नहीं, सिर्फ जीत का गुलाल होगा. यह शपथ है बाजीराव पल्लाट.
बाजीराव म्हटलं की आपल्याला आठवते ती म्हणजे मस्तानी, कारण की या पिक्चर्समुळे. तर मित्रांनो, गोष्ट पुण्याची या तिसऱ्या भागामध्ये आपण आलेलो आहोत शनिवारवाड्याला. आता तुम्हाला सांगू इच्छितो की Shaniwar Wada हा बांधलाच गेला होता Bajirao Peshwa यांच्यासाठी. Bajirao Peshwe फक्त वीस वर्षाचे असताना त्यांना पेशवे पद मिळालं आणि त्याच्यानंतर पुढच्या वीस वर्षामध्ये त्यांनी जवळपास चाळीस ते बेचाळीस लढाया जिंकल्या आणि त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी एकही लढाई हरलेली नाही. तर मित्रांनो, या फिल्म इंडस्ट्रीने आपल्याला Bajirao Peshwe यांच्याबद्दलची जी इमेज आपल्या डोक्यामध्ये क्रिएट केलेली आहे ती खूपच वेगळ्या प्रकारची आहे आणि ॲक्च्युअलमध्ये ते खूपच वेगळे होते. जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल इतिहास वाचाल आणि शनिवारवाड्याबद्दल, Bajirao Peshwe यांच्याबद्दल वाचाल, Shaniwar Wada पाहाल, तेव्हा तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल Bajirao Peshwe होते कसे. तर मित्रांनो, शनिवारवाड्यामध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी पाहण्यासाठी आहेत, तुम्ही त्या सर्व गोष्टी पहा, मजा घ्या. पण त्याच्यासोबतच एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपल्याला आपला इतिहास विसरून जायचा नाहीये. कोणीही काहीतरी सांगितलं म्हणून त्यांचं आपल्याला ऐकायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.